कलर्स मराठीवरील जीव माझा गुंतला या लोकप्रिय मालिकेतून अभिनेत्री योगिता चव्हाण आणि अभिनेता sourabh chaugule ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. याच मालिकेच्या सेटवर दोघांमध्ये मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यानंतर या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण लग्नाच्या वर्षभरानंतर हे दोघे घटस्फोट घेत असल्याचं म्हटलं जात आहे. या चर्चांना सध्या उधाण येण्याचं कारण म्हणजे योगिता आणि सौरभ यांनी सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केले. इतकंच नव्हे तर त्यांनी सोशल मीडियावरील लग्नाचे फोटो देखील डिलीट केले आहेत. त्यामुळे दोघांच्या विभक्त होण्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. आता यावरतीच योगिताची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. तर जीव माझा गुंतला ही मालिका संपल्यानंतर दोघांनी मार्च दोन हजार चोवीसमध्ये लग्नगाठ बांधली. आता लग्नाला दीड वर्ष होत नाही तोवर त्यांच्या घटस्फोटाच्या चर्चांना उधाण आलंय. दरम्यान सौरभ आणि योगिताच्या नात्यात खरंच दुरावा आलाय की त्यांनी आणखी दुसऱ्या कोणत्या कारणामुळे हे फोटो डिलीट केलेत हे अद्याप स्पष्ट केलं नाही. या दोघांनी याविषयी कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही. दरम्यान शोच्या सेटवर प्रेम, नंतर लग्न आणि त्यानंतर घटस्फोट हे याआधी अनेक सेलिब्रिटींच्या बाबतीत घडलं आहे. जसं की मराठमोळे तेजश्री प्रधान आणि शशांक केतकर यांच्यामध्ये होणार सून मी या घरची या मालिकेच्या सेटवर त्यांची भेट झाली, नंतर मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यानंतर या दोघांनी लग्न केलं. मात्र या दोघांचंही लग्न जास्त काळ टिकलं नाही. यासोबतच पियुष रानडे आणि मयुरी वाघ हे दोघेही अस्मिता या मालिकेच्या सेटवर भेटले. त्यानंतर या दोघांनी लग्न केलं आणि त्यांचंही लग्न जास्त काळ टिकलं नाही. हिंदीमध्ये सांगायचं झालं तर अली मर्चंट आणि सारा खान यासोबत लता सबरवाल आणि संजीव सेठ ही जोडी किंवा मग जेनिफर विंगेट आणि करण ग्रोहरची जोडी किंवा मग लोकप्रिय ठरलेले रश्मी देसाई आणि नंदीत सिंग सिंधू या जोडप्यांची नावं आवर्जून सांगता येतील.